Raigad जिल्ह्यातील रोहा रेल्वे स्टेशन सल्लागार समिती सदस्यांनी रोहा रेल्वे स्टेशन प्रबंधक यांना रोहा रेल्वे स्टेशनमध्ये भेडसावणाऱ्या समस्यांबाबत निवेदन दिले आहे. रोहा रेल्वे स्टेशन सल्लागार समिती सदस्यपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आलेले भाजपाचे ज्येष्ठ नेते वसंत शेलार, नितीन तेंडुलकर, शहराध्यक्ष यज्ञेश भांड यांच्यासह शैलेश रावकर, राकेश गुंदेचा, पत्रकार महेंद्र मोरे आदींनी रोहा रेल्वे स्टेशन आणि रेल्वे प्रवासात होणाऱ्या समस्यांबाबत निवेदन दिले आहे. यावेळी आरपीएफ रोहा थाना प्रभारी आर व्ही जगताप यांची भेट घेऊन रेल्वे प्रवासी आणि स्टेशन सुरक्षाबाबत चर्चा केली. रोहा सल्लागार समिती सदस्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की काही दिवसांपासून दुपारी चार वाजता सुटणारी ट्रेन चार वाजून चाळीस मिनिटांनी सोडण्यात येत आहे. त्यामुळे प्रवाशांना त्रास होत असून अनेक वेळा निवेदन देण्यात आले तरी कारवाई होत नाही. तरी दुपारी चार वाजून चाळीस मिनिटांनी सुटणारी ट्रेन दुपारी चार वाजता सोडण्यात यावी आणि प्लॅटफॉर्म दोन आणि तीन वरून मेमो गाड्या न सोडता प्लॅटफॉर्म एक वरून सोडवाव्यात, जेणेकरून वृद्ध आणि लहान मुलांना होणारा त्रास वाचेल. वाढती प्रवासी संख्या लक्षात घेता मेमो गाड्या वाढवाव्यात. काही दिवसांपूर्वी तिकीट संदर्भात झालेल्या गोंधळाची दखल घेऊन योग्य उपाययोजना कराव्यात, अशा प्रकारचे निवेदन रेल्वे सल्लागार समिती सदस्यांकडून देण्यात आले आहे.
आज आम्ही रोहा स्टेशनचे प्रबंधक मीणा साहेब यांच्याकडे आम्ही एक निवेदनपत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये जी संध्याकाळी धावणारी रोहा दिवा ट्रेन आहे तिचा तिची वेळ पूर्ववत करण्यासाठी, म्हणजे पुन्हा ती चार वाजता सुटावी. अधिक सकाळच्या ज्या मेमू ट्रेन आहेत ह्या सगळ्या मेमू ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक एकवरच थांबण्यात याव्यात. आणि अजून एक अशी आहे की प्रवाशांची गैरसोय लक्षात घेऊन प्रत्येक ह्या ज्या मेमू ट्रेन आहे त्याच्यामध्ये स्वच्छतागृह असावं, असलंच पाहिजे, अशी आम्ही मागणी आज केलेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता ज्येष्ठ नागरिक किंवा आजारी पेशंट आणि लहान मुलं ह्या सगळ्यांचा विचार जर का केला तर प्लॅटफॉर्म क्रमांक दोन आणि तीनवरनं प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर येण्यासाठी जो जिना दिलेला आहे त्या जिन्यावरनं कसरत करूनच जावं लागतं. म्हणून एस्केलेटर इतर स्टेशनप्रमाणे आपल्या रोहा स्टेशनला असणं अत्यंत आवश्यक आहे. तर ती महत्त्वाची मागणी आमची आहे, ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी हीच इच्छा आहे.
तालुक्याच्या प्रवाशांच्या ज्या गैरसोयी आहेत किंवा अडचणी आहेत प्रवाशांना, त्या बाबतीत स्टेशन मास्तरांबरोबर निवेदन देऊन सविस्तर चर्चा केली आणि सुरक्षेच्या संदर्भात इथले आर पी एफचे ठाणा प्रभारी जगताप साहेब त्यांचीही भेट घेऊन सुरक्षेच्या सं संदर्भात आम्ही सल्लागार समितीचे सदस्य तिघेही, यज्ञेश भांड, मी स्वतः आणि वसंत शेलार आणि भाजपचे इतर पदाधिकारी आम्ही भेट घेऊन चर्चा केली.
जगताप.
त्याच्यात यश येईल असं आणि आम्ही सतत त्याचा पाठपुरावा करत राहणार आहोत.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.